ईव्हीएम मशीनवर येणाऱ्या निवडणुकांचे मतदान घ्यावे यासाठी शिरड शहापूर ग्रामपंचायतचा ठराव. एकीकडे ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा आहे असे दावे विरोधक करतात, तर वंचित आघाडीची ईव्हीएम हटाव यासाठी स्वाक्षरी मोहीम सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहे. तर इकडे शिरड शहापूर या ठिकाणी ईव्हीएम मशीनवर मतदान घ्यावे यासाठी चक्क ग्रामपंचायतनी ठराव घेऊन येणाऱ्या निवडणुका ह्या मशीनवरच घेण्यात याव्यात यासाठी शिरड शहापूर ग्रामपंचायतने ठराव घेतला आहे. ग्रामपंचायतचा ठराव पारित झाल्यानंतर भाजपचे वसमत तालुक्यातील दिग्गज नेते मिलिंद भाऊ यंबल यांनी माध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. काय म्हणाले ते पाहूयात.
ग्रामपंचायतने एक ऐतिहासिक ठराव घेतलेला आहे. सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांनी मिळून ई व्ही एमवरच देशातील पुढच्या निवडणुका घेण्यात याव्या असा ठराव घेतलेला आहे. आपण पाहिलं असेल, काही दिवसापूर्वी मारकरवाडी हे गाव आपल्याला प्रकाश झोतात आलं की तिथे त्यांनी नि असा ठराव घेतला की निवडणुका ह्या ई व्ही एमवर न घेता मतपत्रिकेवर घेण्यात याव्या. पण का आम्ही आता वसमत विधानसभेची जी निवडणूक झाली त्यावेळेस पाहिले असेल, जसं पाहिजे ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात शिरड शहापूरला मतदान झालेलं आहे. विरोधकाला सुद्धा मतदान पडलेलं आहे. जर ई व्ही एम मॅनेज झाला असतं तर विरोधकाला मतदानसुद्धा नसतं पडलं. वसमत नगरपालिकेत पाहिलं असेल तर राजीव भैयाला सहा हजार मतांनी पिछाडीवर आहेत, तिथंसुद्धा दहा हजाराची लीड मिळाली असती. तीस हजार मतांनी जो विजय झाला तो एक लाख मतांनी विजय झाला असता. कुठेही नाही. ई व्ही एम हे कारण आहे असं फक्त समोर करण्याचं, पण ई व्ही एमवर निवडणुका घ्याव्यात असा आम्ही शिरड शहापूरच्या सर्व आता नागरिकाची सुद्धा मागणी आहे. ग्रामपंचायतनं तसा ठराव घेतलेला आहे. आम्ही पुन्हा प्रशासनाला विनंती करणार आहे की यापुढील निवडणुका ई व्ही एमवरच घेण्यात याव्यात.